सर, जिस तरीके से नामदार संजय जी शिरसाट इनके निधि से जो डेवलप हो रहा है पश्चिम विभाग, और भी और भी हो रहे हैं, उसके बारे में आप क्या कहेंगे?
आता गेल्या चाळीस वर्षापासून हे छावणीचा मुख्य रस्ता आहे.
हाँ.
पोलीस स्टेशनपासून आपला हा मिशन कंपाऊंडचा हा मेन रोड आहे.
हो.
आजपर्यंत कोणीच इथे काम केलेलं नाही आहे. तर साहेबाच्या निदर्शनामध्ये आल्यानंतर साहेबांनी हा रस्ता टाकून दिलेला आहे आणि इथलच्या रहिवाशांना फार प्रॉब्लेम होत होता, इथले नागरिक, स्थानिक नागरिकांना, आणि पा- पावसाळ्यामध्ये येणं जाणं मुश्किलच होतं. हॉस्पिटल असो, कोणाची मौत असो, इथं क्राईस्टचर्च आहे मागे, पोलीस स्टेशन असो, नागरिकांना फार त्रास होता. आणि आता साहेबांनी अजून ड्रेनेज लाईनचं पण काम चालू केलेलं आहे. आपण बघू शकता, मागे आपल्या इथं पाईप टाकलेले आहे. उद्यापासून, उद्या या परवापासून ड्रेनेज लाईनचं काम चालू होतंय अ- आणि ही सुविधा आतापर्यंत, आजपर्यंत इथं कोणीच केलेली नाही आणि शिरसाट साहेब करतात इथे. आमदार शिरसाट साहेबांच्या ह्याच्यात होतंय सगळं काही.
ड्रेनेजचं किती निधी आहे? काय माहिती?
अ, हे निधीचं सांगता येत नाही, पण ड्रेनेज लाईनचं काम पूर्ण करून देत आहे साहेब. हो.
अ, नक्की किती तारखेपासून?
उद्या, उद्यापासून चालू होणार आहे.
काय आव्हान करणार का तुम्ही जनतेला?
जनतेला हे सांगाल का बा, आता निवडणूक बघून ते काम होत नाही, फक्त स्थानिक नागरिकांच्या ज्या गरजा आहेत त्या आमदार संजय शिरसाटच्या प्रयत्नातनं साहेब करून देत आहेत, ते महत्वाचं आहे. आणि साहेबांचं म्हणणं हे की बाबा का जे काय गरजा आहेत नागरिकापर्यंत त्या पोहोचणं आवश्यक आहे. पण स्थानिक लोकांना गरजा ज्या आहेत, पाणी आहे, ड्रेनेज लाईन आहे, रोड आहे, लाईट आहे, ह्या ज्या गरजूच्या वस्ता आहेत त्या जर गेल्या तर चांगलं असेल बस.
मी बऱ्याच वर्षापासून इथं बघतो, रोड नाहीये, तसंच त्याच्यावर लोकांचं जा रोड नव्हतं इथं. आणि मध्ये आम्ही साहेबांना, संजय शिरसाट साहेबांना भेटलो. त्यांनी जर आम्हाला दुसऱ्याच दिवशी काम चालू केलं इकडं. आणि आज तुम्ही बघताय सगळं की पोलीस स्टेशन पासून तर पूर्ण मिशन कंपाऊंडचा रोड हा पूर्णपणे त्यांनी बनवलेला आहे. जो शब्द साहेबांनी आम्हाला दिला तो पूर्ण केला. त्यानंतर ड्रेनेज लाईन सुद्धा आज ते उद्यापासून चालू करतायत. त्या सगळ्या लोकांना, सगळ्या लोकांकडून मी साहेबांचे मनापासून आभार मानतो. विशेष करून अजय भैया यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं, त्यांच्या पण मनापासून आभार.
अ, बरेच वर्षापासून म्हणजे आमच्या लहानपणापासून आम्ही बघतो की इथं रस्ता नव्हता. पण जसंच आम्ही आमच्या इथलच्या तरुणांनी, आम्ही मिशन कंपाऊंड तरुणांनी साहेबांकडे गेलो, शिरसाट साहेबांकडे निवेदन घेऊन, तर काही दिवसांमध्येच त्यांनी आम्हाला रस्त्याचं सँक्शन देऊन सगळं काही आम्हाला मदत करून हा रस्ता बनवून दिला. त्याबद्दल आम्ही शिरसाट साहेबांचे खूप आभारी आहोत. आणि जे आमचं कॅन्टो आपलं मिशन कंपाऊंड एरिया आहे, ह्याच्या नागरिकांना ते वेळोवेळी साथ देत आहेत आणि सहकार्य करत आहेत, त्याबद्दल त्यांना आम्ही धन्यवाद करतो.
बघू शकता आपण आमदार साहेबांच्या निधीतनं वार्ड नंबर चार मध्ये सभागृह बांधून देण्यात आले. आता इथं सध्या अंगणवाडीचे क्लासेस चालतात आणि लहान मुलांसाठी ते वापर करण्यात येत आहे आणि याचा खूप लोकांना फायदा होतोय सध्या.
हो. हा.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पावन स्पर्श लागलेले हे जुनं बौद्धविहार आहे, एकदम पडगळीत पडलेलं होतं. तर साहेबांना आम्ही निवेदन देऊ, इथले स्थानिक लोकांनी निवेदन देऊन ह्या बौद्धविहाराचे पूर्ण कायापालट केलेला आहे. आता सध्या बघू शकता हा ओटा आहे बघा, आणि हे कन्स्ट्रक्शन करून साहेबांना सगळं दिलेलं आहे. आमदार श्री साहेबांच्या निधीतनं झालेलं आहे सगळं. वार्ड क्रमांक सहा छावणी इथे करण्यात आलेलं आहे.
सर्वात अगोदर मी राजेंद्र कुमार दामोदर कांबळे, वार्ड क्रमांक सहा प्रॉपर रहिवासी असून मी आणि माझे सहकारी मित्र सहकारी मित्र परिवार सगळा आम्हाला आमच्या विहारासाठी संजय शिरसाट यांनी यांच्या निधीतून उत्पन्न झाले आणि त्यातून विहार बांधलाय. या विहाराला बाबासाहेबांचे चरण स्पर्श झालेले आहेत. त्याकरता आम्ही संजय शिरसाट साहेबांचे फार फार आभारी, धन्यवाद मागतो त्यांना. त्यांचे चरण स्पर्श करून आणि पुढचं त्यांना इलेक्शनसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
केलंय, चांगलंच केलंय, सगळ्यासाठी चांगलंच आहे.
ऐतिहासिक सूरजकुंडचं मंदिर बघत आहात आणि गेल्या कित्येक वर्षापासून इथं काही सोय सुविधा नाहीये. आता ही फरशी नाही, आता इथं आपण आमदार संजय शिरसाट साहेबांच्या निधीतनं पूर्ण हा ओटा व कॉन्क्रीट करून देत आहोत इथे. साहेबांचे खूप धन्यवाद.
छावणी सूरजकुंड हे वाटा वगैरे सगळे करून देत आहे, रोड वगैरे करून देत आहे. आमचे संजय शिरसाट साहेब आमदार, खूप खूप धन्यवाद.
ऐतिहासिक सूरजकुंड हे मंदिर वर्षून खूप जुनं आहे आणि इथे पारंपरिक पूजा होते, महाशिवरात्रीची सर्व स्थापना होते आणि इथे आजपर्यंत इतकं सगळं दुर्लक्षित झालेलं आहे. बघू शकता आपण हे मोठा बघा, इथं फरशी नाही, हे नाही. पण आता आमदार साहेब संजय शिरसाट साहेबांच्या प्रयत्नातनं इथे पूर्ण कॉन्क्रीट करून करून देत आहेत आणि सर्व सोयीसुविधा जे काही असतील, आता बघा हे बाकडे वगैरे हे सर्व साहेबांनी दिलेलं आहे आणि यापुढे साहेब जे काय असेल साहेब करतील, जे काही मूलभूत सुविधा असतील तर साहेब इथं देणार म्हणून यांनी आश्वासन दिलेलं आहे. लवकरात लवकर साहेब ते पूर्ण करणार. आमदार संजय शिरसाट साहेबांचे खूप खूप धन्यवाद.
हेमाडपंथी मंदिर आहे, हे जागृत महादेव मंदिर आहे.
अच्छा.
आणि इथे अहिल्याबाई होळकर बी पूजा करून गेलेलं आहे, ते जागृत मंदिर आहे.
अच्छा.
आणि इथं जो पण भक्त येतो त्याची मनोकामना पूर्ण होती.
हो.
आणि हे काही दिवसांनी या मंदिराचा कायापालट होणारच आहे, हे शिवजींना सांगितलंच होतं आणि त्याप्रमाणे हे होत राहिलेलं आहे.
हो. हो. हो.
आणि हे इथून पुढं भक्तांची खूप गर्दी होणार आहे इथं.
हो.
आणि इथून पुढं सतत जे बी भक्त आहे, शिवभक्त, त्यांनी येऊन इथं पूजा करावं आणि इथला आशीर्वाद त्यांनी घेऊन जावा, एवढंच मी बोलाल.
अच्छा.
इथल्या मंदिराचा जो निधी मंजूर झालेला आहे आणि हे जे मंदिराच्या परासरी परासरीमध्ये जे जेवढं काम बाकी आहे,
पूर्ण कॉन्क्रीट कॉन्क्रीट करून देतो
हो.
इथं कॉन्क्रीट करून देणार आहे शिरसाट साहेब.
शिरसाट साहेब.
अच्छा.
हा, शिरसाट साहेब इथं कॉन्क्रीट वगैरे करून देणार आहे. या मंदिराचा जेवढं काम शिल्लक आहे तेवढं ते करून देणार आहेत, त्यांनी आपल्याला वचन दिलेलं आहे.
अच्छा, ठीक.
हा, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आभार व्यक्त करतो.
Thank you.
माननीय आमदार श्री संजय भाऊ शिरसाट यांच्या निधीतून भास्करा गॅस गोडाऊनचा समोरचा रोड स्मशानभूमीपर्यंत ते करण्याची सुरुवात केलेली आहे. तरी सर्व नागरिकांकडून साहेबांचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार त्यांचे.
छावणी सम स्मशानभूमी भूमी हा रोड खूप दिवसापासून <clears throat> खड्डे वगैरे होते, त्यामुळे आम्ही संजय शिरसाट साहेबांना खूप रिक्वेस्ट केली, त्यामुळे हा रोड त्यांनी त्यांच्या प्रयत्नातून कामाची सुरुवात काही दिवसामध्ये चालू होती आहे.
साहेबांनी
त्यामुळे सगळ्या छावणी वासियाकडून त्यांना शुभेच्छा.
वासियातर्फे त्यांचे.
माननीय आमदार संजयजी शिरसाट साहेबांच्या निधीतनं छावणीमध्ये विविध कामाची आपण सर्वांनी आता पाहणी केलेली आहे. आपल्या निदर्शन आणून दिले तर कित्येक वर्षापासून हे कामं पडलेली असताना याच्याकडे कोणी लक्ष न देता काहीच केलं नाही इतके दिवस. आता मग साहेबांकडे आम्ही सगळ्यांनी निवेदन देऊन सर्व गोष्टी पाठपुरावा करून साहेबांकडे सर्व गोष्टी आम्ही करून घेतलेल्या आहेत. आता यापुढेही भविष्यात छावणीमध्ये जे काही विविध कामं असतील, काही उपयोजना असतील, ते सगळं साहेब करून देतील. साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आमच्या सगळ्या छावणीवासियातर्फे आमदार संजय शिरसाट साहेबांचे खूप मनपूर्वक धन्यवाद करतो.
आपलं नाव आणि पत्ता.
आपलं मी अजय काळे, उपशहर प्रमुख, शिवसेना संभाजीनगर पश्चिम.